समर्पयामि. डेट त्यांच्याकडे करायचं.
पुस्तकावर ठेवलं चालेल ना?
हा, चालेल चालेल. दे. अजून एक पान घे. ओम तत्सवितुर्वरेण्यं तसंच कर तीन वेळा. ओम तत्सवितुर्वरेण्यं देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. उडून घे एकदा. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, अपानाय स्वाहा, श्री स्वामी समर्थ महाराजाय नैवेद्य समर्पयामि. मुद्रा टाका.
सरकार मागे.
ए पुष्पांजली दे. काम चालू आहे का?
ते फोन वाजतो भेटून मध्ये बघ बरं.
मी बंद करून देऊ का? हो, बंद करून ताई. आता मुलांना वाट चालतो पर्यंत चढले जातील. एकटी लागणार.
आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा, समप्रभाकरा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचला गुण निराकारा, योग माया अर्धमात्रा विचरी भव पसारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सुजकारा, उकार जमृत वर्ण रक्षिसी अखिल चराचरा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करिसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा, अनन्य शरणांगत या दासा तव पदी देतारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. आरती ओ वाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबर अजानुबाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. हृदय निरांजन शुद्ध प्रेम गुती भावांच्या वाती, भजनानंदे प्रकाश देऊनी उजळल्या ज्योती. आरती ओ वाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबर अजानुबाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. सर्वास्वर्पण नैवेद्यासी ठेविलीची बुडती, सन्मती सद्गुती सद्गुती सद्गती प्रसाद द्या हाती. आरती ओ वाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबर अजानुबाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा.
आरती ओ वाळू श्री गुरुसी, ब्रह्मा विष्णू महेशासी. दिदले आत्मज्ञान जगती, म्हणून श्री दत्त तुझ म्हणती. ब्रह्मा रूपे जग सुजसी, विष्णू तुझी प्रतिपाळसी. हर हरिसी बार उतरविसी पार, देऊनी आत्मज्ञान प्रणिती. किती तव स्मरणे जगी तरती. आरती ओ वाळू श्री गुरुसी, आरती ओ वाळू श्री गुरुसी, ब्रह्मा विष्णू महेशासी. निर्गण चिद्गण वस्तुसी, अत्रि अनुसयात्मज म्हणती. लीला दाऊणी उद्धरसी, मानव देहा जरी दर्शी. परिणतसी देहाची संदेह, देई असूनही मूर्ती. निवलोपली अंधमती. आरती ओ वाळू श्री गुरुसी, आरती ओ वाळू श्री गुरुसी, ब्रह्मा विष्णू महेशासी. ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण, श्याम लांग वंशलांछन, शंख पद्म करी जाण. वैजयंती पीतवसन, गदा शोभे सुदर्शन. ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण, मुकुट कौस्तुभरत्न, मकराकृत कुंडल शुभ्र कर्ण. हृदयी सिंहासनी विराजला जगजीवन. ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण, हर पविदेह बाण, नित्य घडो तव चिंतन. दास तव चरणी लीन, डावियाच देई ध्यान. ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओ वाळू जय पणवाती ते. जय देवी जय देवी. अनादि अनंत तर्क माये तवलीला, स्वच्छने उपजविले विधी हरी शंभूला. विधी सुजी जगहरी पोसी हर संवाराला, प्रेरसी योग मायन कळे कवनाला. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओ वाळू जय
प्रणवाती ते. जय देवी जय देवी.
पंचमुखी पंचतत्वे निर्मिली, पंचीकरणे विविध सृष्टी रचिली. अहम भावे तया स्मरणी कृती केली, माते तुझ नसविती त्यांची मती भ्रमली. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे
वाळू जय प्रणवाती ते. जय देवी जय देवी.
गाता तुझ म्हणून गायत्री नाव, भुक्ती मुक्ती साधती न भवया ठाव. सत्वातीता ब्रह्मरूपिणी हा भाव, धरी तेने ज्ञाने नच दुःख वाव. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओ वाळू जय पणवाती ते. जय देवी जय देवी. आदि माये तू ते विसरले लोक, धर्महानी होईल पडला हा धाक. रासुनी दैन्य विवेक स्मरता तुझला अनुदिनी सकल हो पाक. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे वाळू जय पण वाती ते. जय देवी जय देवी. त्रिनेत्र पंचशिरे चंद्रकला मुकुटाते, वरदा चक्र गदा कपाल शंकाते, द्विपद्य अंकुश कस कमलासना स्थिते, मोहनी वारुणी माते उद्धरते अम्माते. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे वाळू जय पण वाती ते. जय देवी जय देवी. आरती द्यावे नाही फुल. हां, खाली.
पाणी पिलो.
नाही.
नाही बाई, बारीक. कुठे याच्यामध्ये कुठे आरत्या याच्यामध्ये
कापूर.
कापूर हे हा.
नित्यसेवा दिसते.
अक्षय.
आता काय आपले हे ना हे प्रार्थना आहे, पुष्पांजली इथे दिसते, ब्रह्म सनातना राहते ना.
प्रार्थना आहे पुढे. पूर्ण ब्रह्मा सनातना विभुवरा निर्गुण सर्वेश्वरा, ओंकाराकारा परात्पर गुरु आम्हा तुझा सरा, मूलाधार जगत बघू तुझी लीला न जाणे कुणी, देवा विघ्न हरी आम्हावरी करी आडोन माया गुणी, आनंद कंदर विमला ज्ञान स्वरूपा, साक्षी सदैव ही माय बापा, स्वामी समर्थ गुरु तू हरी सर्वतापा, दावी सर्व मजलावणी ज्ञान दीपा, धर्मग्रानी कराल काल कलिया शास्ता नुरे मही, तत्वाचा लव मार्ग मसन दिसे धुंडून सत्वातई, भक्ता न्याय पमंता दंड करण्या येई विजय दत्त हा होईल नन्यने भावे चरणी वंदी सदा दासा, विधी हर हर एक कृपे मिळाले परम गुरु स्वरूपे देखता नेत्र द्याले, अनुभवतो प्रीती लीन होता ती भक्त तपदक्षिणी देशी तू धन्य एक दत्त, परमात्मा पुरुषोत्तमता गुणते नारायण श्रीधरा, लीला विग्रही सुतदा हृदयी राहुणी आचरा, ज्ञाते भाव सर्व सदैव विसरो हा जीव तो दुसरा, अर्पितसे सुमनांजली तो पदा प्रेमे जगद्गुरुवरा, ब्रह्मांद्र सुरासुर प्रतिदिनी प्रार्थित तुझी आपदा, ओंकार स्वरूपा तू वेद जननी दुःखी नामा कदा, भावे ज्या भजता भिवनी पळती दैन्याच्या सर्वपदा, गायत्री सुमने नमो करी कृपा आम्हावरी सर्वदा.
काय ग?
तिथे.
काय ग?
ओम श्री थांबा थांबा. सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्त वत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
पुस्तक सद्गुरुनाथा.
हात जोडितो अंत नको पाहू, कलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ.
निशिदिन श्रमशी
मनीनाथ तुझ न देऊ, हृदयी वससी नज दिससी कैसे तुझ वाहू.
किती तुझ
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ.
उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा, जरी तनु तुझ वाहू, गोधुनी दाविसी अपर नश्वर मनी उठला बाहू. सद्गुरुनाथा
नाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ.
कोण कुटील मी कवन कार्य मम कैसा करी मज
राहू, जैसा निर्भय निश्चल मम सकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ.
अजान हतबल
भ्रमित मनीचे तडमड कशी साऊ, निरसुनी माया दावी नको पाहू.
अनुभव प्रचिती
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ.
सद्गुरुनाथा
नाथा हात जोडितो अंत नको पाहू, नाथा हात जोडितो अंत नको पाहू,
सद्गुरुनाथा सद्गुरुनाथा
हात जोडितो अंत नको पाहू.